सुतकात बसल्या का अशी का बसली? दगडी एसाय आली नाही ती नाही, सगळं काम आम्ही केलं. तुला नक्की काम करायचं आहे का नाही सांग मला.
नाही करायचं मला. तुम्ही माझ्या बोलल्या बोलीला आणून देता का?
तू गेल्या मा ऐकून घे, शांत घे. तू गेल्या तू गेल्या महिन्यात ऐकून घे, तू तू गेल्या महिन्यात काम करत होती, सगळ्यापेक्षा जास्त काम करत होती.
भाऊजी मी तुम्हाला बोलली होती का? माझ्यापाशी कॅमेरा धरून कशाला आलाय तुम्ही? माझी बसली होती ना.
मग आता तुला ही अचानक इर चाललाय का?
इर चाललाय म्हणजे तुम्हाला कसा इर चालला होता? तुम्ही बसून खाल्लं माझ्या जीवावर, मग आता उचला की दगड मला काय सांगताय?
काय आ आम्ही तुझ्या जीवा बसून खाल्लं नाही, बसून आम्ही खाल्लेलं नाही, आम्ही पण काम करत होतो.
खाल्लं होतं. होय होय. मग मी बी काम करते जनावराचं.
हां, काय जाणार?
माझ्या शेरडा करण्यात बघते, बाद झालं माझ्या माझ्या पोटात.
काय शेरडा करणार?
हम्म.
नुसतं शेरडा करणार मग ही रानात पेरा बिरायच नाही का?
नाही नाही, मला काय करायचं पेरणीनं?
तू बाजरी बिजरी आता रानात झालेली खाणार नाही का?
नाही नाही, खाल्ली नाही. इकात आणून खाईल, पैसे द्या फक्त.
पैसे दे म्हणजे तू तुझ्या बापाची बी जागीरदार आहे का?
माझ्या बापा जागीदारी हित असते का?
हा
हा कारभारी तुम्ही घरात आहे, तुम्ही सगळ्या माणसाला दिला पाहिजे.
कारभारी म्हणजे तुला वाटू दे काय तर जेवाल तुझ्या.
का वाटू दे म्हणजे?
बसलीस निवांत.
मग का करू गटरूच उकरू काय?
काल आम्ही दगडी उचलतोय, माझी सासू सासरा इथे येऊन दगडी उचलती ती.
आवा मग मी तीच म्हणते, सास सासऱ्याला कामाला लावताय, मग घरातल्या माणसाला तुम्ही का चांगलं ठेवलं तर मी नुसतं काम करू लागितलं.
काय तू तुझ
आ फुलं आणली का? आता म्हणलं बाथरूम झालं फुलं आणतो. आता जेसीबी तयार केला, जेसीबी आणून ट्रॅक्टरने मुरुम टाकला, ती बी झालं, मी गप बसली. त्या मिस्त्रीला काम करून दिलं, तरी बी फुलाचं माझ्या अजून नावच नाही. हा तुमच्या मनाला काय वाटू द्या की माणसाला किती लुबडून घ्याचाल.
तू काम तू
म्हणून मी काय म्हणते, आता आपल्याला फुलं मिळत नाही तर काम करायचं
तू पहिल्यासारखं कामाला लाग, तुला काय असेल ते घेतो.
काय नाही. आधी फुलं द्या आणि परत कामाला लागते. आता आता मी असंच बोल बोलून बोलून काम केलंय, पण आता काय होत नाही माझ्याची.
अगं तू काम कर ना, तू कशाला सगळ्यासाठी घरात कशाला धिंगाणा करतेस?
म्हणून तीच म्हणते मा तुम्ही फुलं आणा, मग सगळ्याचाच धिंगाणा होत नाही. माझी मी कामाला लागते, माझं माझं करते.
तू काम करू लाग, तुला फुग फुलं घेतली म्हणजे घेतली.
कामा घ्यायचं मरल्या फुलं घ्यायचाल मी.
शांत बोल, मी शांत बोलतोय ना.
हा मग आता काय म्हणलं, सुटकात बसली होती. मग बसा कालवा करू नाही.
काय मी शांत बोलतोय, तू बी शांत बोलायचं, डोकं खाऊ नको.
मला शांत बोलायचं नाही कोणाला, भांडायला. तुम्ही उठ तुम्ही उठले का माझ्यापाशी मोबाईल घेऊन येता भाऊजी?
मोबाईल नाही नसेल तर तू तुला पर्याय सांगतो, तुला पैसे देतो, तू सरळ तुझ्या तुझ्या आईबापाच्या घरी जा.
हा किती द्या चाल
कुठं तुला देतो की किती पुरतं हजार दोन हजार.
ते तेवढं लागतं काय?
मग तिथं कष्ट करून खा.
मी तिथं काय खाऊ कर जाऊन कष्ट करून खायला, मग हिथं बी खातेच की मी, मग आईतच खाणार आहे मी.
मग हिथं आमचा इथं खाती असतो, आमचं कशाला पिटवू आहे?
पिठं आहे माझी, दळून द्या, माझी मी एकटी बायला करून खाते.
मग
तुमच्या हातचं नको बायकोला न्यात नको, कुणाला न्यात नको.
परवा दिवशी आम्ही परवा दिवशी आम्ही दळून आणलं आणि तुला हातातनं काढ ते ठिक्यातनं काढून घेते, तुला वाटलं पाहिजे काय तर. आपण काम करत नाही, आपण हात लावत नाही, कशाला दगडी इचू लागत नाही, आपण दुसरं घरातलं काय स्वयंपाक बिपाक करू लागत नाही, आयतं खायच तेवढं कसं तुला कळतंय?
मी काय मोल करी नाही का तुम्हाला आयत करून घालायला, हे करायला ते करायला?
मग तुला येतं, तुला मी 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 तुला गोडीनं सांगतोय, तुला इथं काय करायचं नसेल तू आमच्या घरात आटू नको, अशी नुसती तंबत बसू नको.
मी काय कामाला लागणार नाही भाऊजी, टकुर खाऊ नका.
मी तुला सरळ सांगतोय, तुला काय असेल तर हजार पाचशे रुपये देतो, तुझ्या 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 बापाच्या घरी जा.
हजार पाचशे लागतं का? हा माझ्या बापाच्या घरी लागणार तुम्ही कोण?
हां कोणी तुम्ही कोण म्हणजे?
हा, माझ्या आई बापाच्या घरी लावणार तुम्ही कोण नेमकं?
तुझ्या टेन्शन ती नवरा तुझा आजारी पडला, त्याला मी त्याला मग
हा, माझ्या टेन्शन मुळे नाही, तुमच्या
अगं मग इथं काम
मग
टेन्शन मुळे.
धंदा करायचा का?
आय
त्याला दवाखान्यात पैसे
आई इथं बसून खाऊ नको.
तुम्ही कालवा काकडे जायला लावलं की
हा, तुझ्या तुझ्यामुळे मी आजारी पडलो, इथे कामाला मला न्याट
त्याला दवाखान्यात पैसा मी घातला.
माझ्यामुळे आजारी पडला काय?
लागलं.
त्या दिवशी भाऊ तुम्हाला म्हणला तिकडे घेऊन जा म्हणून तुम्ही आजारी पडला माहेरला.
मग मला काम मला कामाचं न्याट पडलं तुझ्यामुळं. तू माझं काम हलकं केलं असतं तर मी निवांत राहिलो असतो का नाही?
माझ्यामुळे का माझं नाही? आवा माझ्या जीवाचं ठिकाण उड्या खाल्ल्या म्हणून आजारी पडला.
मला दवाखान्यात मला दवाखान्यात पाच हजार रुपये गेले. तर आता तुला काहीच मिळत नाही.
पाच हजार गेलं मग तेवढे. आवा मी
आता मी जर चांगला असतो तर तुला काहीतरी केलं असतं, पण आता माझ्या दवाखान्यात मुलकात पैसे गेले, मी देत नसतो पैसे. आता तुला काय करत नसतो.
आवा तुम्हाला पाच हजार बी गेलं नसतं.
हा.
अग
मला फुले घेतले असते तुम्हाला एवढं नॅटच लागत नव्हतं.
अग अग तू किती कपटी आहेस.
किती कपटे माझे.
आ तू
मी तुम्हाला आयतं करून खाया घालते की म्हणजे तुम्हाला चांगली दिसेल मी.
नव नवरा डोळ्यासमोर आज चक्कर येऊन पडला, तुझी वासना तर झाली का उठवायची?
हा उठवायची उठवले की मला उठते तर काय?
आ उठवली की दवाखान्यात नेले, दुसऱ्या दिवशी तर आली चालत.
हा आवा मग स्वतः म्हणायचं ना चल म्हणून, पळताय लगेचच.
तू काय हे लागून गेली, बॅरिस्टर लागून गेलीस का?
ही लागून गेली बेस. मग कशाला म्हणताय आली नाही म्हणून?
हा
माझी मी चालत आली की तुमच्या तोंडाची वाचा दडली होती का कुठं चल गाडीवर म्हणून.
सरळ बोल, मी मी तुला सरळ बोलतोय.
मग तुम्हाला मी मी बी नीटच बोलते या कॅमेरा धरून इथं येता या माणसांपाशी.
हा तू तुला तुला नीट राहा वाटलं राहा. तू तुझ्यामुळं माझी बायको आजारी पडली, भाव आजारी पडला, तू आता मला माराय टपलीस. तू
होय होय तुम्ही आजार का पडता ह्याची बघत बसली आता मी.
खाऊन नुसती झाली भदाडी आमच्या इथं.
होय तुम्ही बरं खाया घालताय मला.
नाटक करू नको.
हा नाटक कर नको. मला लय वैताग देऊ ना भाऊजी. तुमची बायको लय काम करते, तुमचा भाऊ काम करतो, तुम्ही लय काम करताय, मीच काम करत नाही.
करतोच ना. अगं काल आज अगं काल ट्रॅक्टर गडबडीने आला म्हणून आजारी असून सुद्धा दगडी तुला काय आला.
होय होय तुमच्यासारखाच नाम आहे भाऊ.
तू तुझ्यासारखा स्वार्थी नाही.
नाही सर ते सगळे तुम्ही त्याच्यापाशी गबाळ दिलाय म्हणून ना.
तु तुला तुला नुसतं लुबडायच पडलंय तुझ्या तोंडात सारखं
हा लुबडायचं पडलंय. बरं माझ्यापाशी काय पैसे लोक कालवा करताय?
सारखं तुला पैसा पैसा पैसाच करायचं तुला.
मग रुपया बी दिला नाही की पैसा पैसा करून
हा आणि तू अशीच आयुष्यभर पैसे पैसे करत बसणार.
करू द्या, नाहीतर तिकडे कुठं जायचं जाऊ द्या. तुम्हाला काय ज्ञान देणार माझं?
तुझ तुझं मनच भरलेलं ना पैशात.
हा तुम्ही दिलेच नाही तर मन कसं भरेल?
हा तुझ्या आई बापान तर कुठं दिलं?
माझ्या आई बाप का म्हणजे तरी इथं राहून तुमचं काम करून आई बाप पैसे देते काय?
अगं आई बाप जेवढी समजून सांगते का तेवढं तुला कळत नाही.
हा नाही करू द्या. आई बाप बेवर उपराटे ती.
तू तुझी आई देव देवगुणी आहे.
देवगणी काय तुमच्यासारखं बोलली की देवगणी, माझ्यासारखं बोलली की आला का त्याच्या आई लय कडू आहे कडे मती.
हा खरं आहे ते, खरं खरं आहे तीच बोलती ती ना.
खरंय ते काय बोलते ती?
तुझ्यासारखी खाऊन उपाट तरती ती का?
नाही नाही तुम्ही चांगलं तणताय
आमच्या इथं तू कशाला हात लावायला ना तुला आता मी सांगतोय. तू काय काम करत नाही.
भाऊजी. माझं काय म्हणायची गरजच नाही.
तुझं तुझं आता मी महिना झालं बघितलं, तू आता आमच्या तेला मिठाला कशाला तू हात लावायला नाही. आम्ही कष्ट करतोय तू खाती आहे इथं निवांत.
आवा इथं खायला तुमच्या भावाने हजार माणसात लग्न करून इथं आणलं मला.
अगं लगीन केलं म्हणून काय इथं काय कष्ट काय तुझा एकटा बाप करतोय काय इथं?
माझ्या बापाचं मी नाव काढायचं कोण वा? हा बापाने पोरगी दिली, पोरीला बोलायचं, बापाला बोलायचं काय गरज आहे भाऊजी?
मला माझ माझ माझी माझी बायको इथं आजारी पडायला लागली काम करून करून.
मग तर न्या जावा की दवाखान्यात ऍडमिट करा जावा. आता तिच्या आई वडील आणले ते की इथं
मग तीन मग तिनं आयतं केलं कशाला का खाती यायचं?
नाही खाता फेकलं. हा हा, मला काय याचा? जेवण बी नाही, मी कुणाचं घास खात नाही आता.
नाटक करू नको जाई. तवा दे तेच फेकून तुला वाटलं पाहिजे काय तर.
माझ्या सासून घेतलाय तवा.
अगं तुझ्या सासून घेतला म्हणजे काय इथं तुला फोडा दिला का?
हा, मला फोडाय दिला या. तुम्ही माझ्या आत्या वारल्यापासून माझ्या सगळं तिघांना तमाशा लावलाय. मी म्हणून राहते या घरात, एखादी राहिली तर का नसती. नवरा तसला, दीर असला, जावा असली.
म्हणूनच मग तू जा निघून, म्हणूनच जा निघून इथनं
हा, कुणाच्या आरशाने मी इथं राहायची बा. निघून कशी जाते? द्या की चार पाच लाख रुपये जाते मग.
निघून. तुझे काय तोंडात पैसे घालायचे येत का
तोंडात कशाला हातात धरायचे ते मला पैसे? जन्माला मी काय करू? तिथं काय डोक्याच्या कामाला जाऊन खाऊ काय?
तुला? तुला तंडा येळ नाही, तू काय आमच्या हाता हात लावू नको कशालाच.
लावत कशी नसती?
हा
माझंच आहे सगळं, मी क- मरेपर्यंत या घरातनं बाहेर निघत नाही.
तू घरात बस, तुला काय घरात काढत नाही, बरं तुझी तू काम करून खा.
हम्म. काम करून नाही, मी ह्यातलंच खाणार.
घेतलं म्हणजे
ह्यातलं पीठ, तेल, मीठ. ज्या दिवशी तुम्हाला कमी पडेल त्या दिवशी मला कमी पडेल.
मग आम्हाला पण काम करू लागायचं, तुला काय खायचं ते खा.
नाही नाही नाही, काम करत नाही, फुलं द्या, मी तुमच्यावरच काम करते.
मग काम कर म्हणले ना, दोन महिन्यानं फुलं घे तुला.
नाही नाही, आधी फुल दोन महिन्याने फुलं असते ते काय? हा, गोड बोलून काम करून घेतात, परत कुठलं मी फुलं देऊ म्हणसाल?
तू दोन महिने काम कर नाही घेतलं मग मला बोल.
नाही नाही, तसलं मला काय नकोय आता. तसल्या ह्याच्यात मी लय राहून ही करून माझं टकुर फुटायची वेळ आली. आता वाटतंय की मला त्यावेळेस नसतं काम केलं तर परवडलं असतं. मी
हो तुला मला आम्हाला इथं घालाय परवडत नाही, मी तुझ्या आई बापाला बोलवून घेणार आणि तुझी
माझ्या आई बापाला तुम्ही फोनच लावा नाही, मोबाईल चेचले तर माझं दुसरं नाव ठेवा आता.
मोबाईल चेचलं का तुला पण सांगतो कसा आहे ती.
हा, माझ्या आई बापाला फोन लावायची काय गरज आहे?
मग
त्या दिवशी फोन लावला.
मग का का लावला म्हणजे तुला कळत नाही कशाने फोन लावती ती?
काय सटलं होतं ते म्हणजे तुम्ही उपारताय आधी तर माझ्या आई बापाला फोन लावताय काय?
आम्ही उपारताय का?
मग काय?
आमच्यासारखी माणसं तुला हुडकून भेटणार नाही म्हणून म्हणून अगा अगं म्हणून तर तुझं खपवून घेतलंय.
माझ्यासारखी आवाजली बिचारी कुठं सकट मिळायची नाही. हा, का फोन घेतलाय?
तू दुसऱ्या घरात एखादी गेली असती ना, बडवून काढली असती तुला.
हा, तुम्हालाच काढतील घरातनं बाहेर पडून.
उगा आम्ही आपला सहनशीलता पाळ बाळगतोय.
होय होय,
नाटकं लय करा लागली तू आजकाल.
तुम्ही लय नाटकं करणार भाऊजी, तुम्हाला तसली बोलायची काहीच गरज नाही.
तू टाकून खाऊ नको,
तुम्ही नाटकं करायची काय गरज नाही मला. तू करू नका, जा तिकडे उठून.
तू बोललो बोल नको.